रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहेत सगळे? एकदम नंबर एक ना, टकाटक. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाय आणि हृदय मजबूत करण्याच्यासाठी, त्यांच्यातलं रक्ताभिसरण सुधारण्याच्यासाठीचे अतिशय सोपे, सहज करता येणारे, घरच्या घरी करता येणारे, एक नया पैसा खर्च न करता फुकटमध्ये, फ्रीमध्ये करता येणारे व्यायाम मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला डायबिटिक न्यूरोपॅथी झाली असेल, त्याचा परिणाम म्हणून तुमचे पाय दुखत असतील, पायाला गोळे येत असतील, पायामध्ये मुंग्या येत असतील, तळपायाची आग होत असेल, भगभग करत असेल, चालताना पाय तुम्हाला लगेच गळून आल्यासारखे वाटत असतील, जास्त वेळ उभा राहावं किंवा जास्त चालावंसं वाटत नसेल, यासोबतच तुमच्या पायाच्या खालच्या भागाचा रक्ताभिसरण मंदावल्यामुळं तुम्हाला व्हेरिकोज वेन नावाचा आजार झाला असेल, डीप वेन थ्रोम्बोसिस नावाचा आजार झाला असेल, तुमच्या पायाच्या नसा अशा फुगून वर आल्या असतील, त्या काळ्या निळ्या दिसत असतील, त्यांचा रंग बदललेला असेल, यासोबतच तुमच्या पायावरती सतत सूज येत असेल किंवा तुमच्या मांड्या, पिंढऱ्या किंवा नडग्या दुखत असतील, गुडघ्याच्या आजूबाजूचे स्नायू आखडले असतील किंवा घोट्याच्या आजूबाजूला तुम्हाला काही त्रास होत असेल, पंजामध्ये काही त्रास होत असेल, पायांच्या बोटांमध्ये काहीतरी तुम्हाला वेदना होत असतील किंवा अजून तिथं बधीरपणा असेल पायामध्ये, यासोबतच बऱ्याच लोकांच्या मध्ये रक्तामध्ये गाठी गुठळ्या होण्याची शक्यता देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. याचं कारण म्हणजे आपल्या शरीरातील मंदावलेलं रक्ताभिसरण आणि नेमकं या व्यायामाच्या मुळे आपल्या शरीरातलं रक्ताभिसरण सुधारून याच्यापासून देखील आपला बचाव होणार आहे. आणि जर तुम्हाला ऑलरेडी अशा प्रकारच्या रक्तामध्ये गाठी गुठळ्या होण्याचा आजार असेल, रक्त गोठण्याचा आजार असेल, तर तो देखील खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या नियंत्रित राहण्यासाठी याच्यामुळे आपल्याला मदत होणार आहे. किंवा बऱ्याचदा वय जसं जसं वाढत जातं तस तसं आपल्या पायातली ताकद कमी होते, पायातल्या नसांची ताकद कमी होते, त्याच्यामुळे त्या ढिल्या पडतात, त्यांच्यातला जो ताण आहे, इलॅस्टिसिटी, लवचिकता कमी होते आणि त्याच्यामुळं आपल्या पायांच्या तिथला जो रक्तप्रवाह आहे तो मंद होतो, तो शरीराकडे, हृदयाकडे वरच्या बाजूला आणण्यासाठी शरीर किंवा त्या रक्तवाहिन्या सक्षम राहत नाहीत. त्याच्यामुळे ती गेलेली ताकद, गेलेली लवचिकता पुन्हा नव्यानं आणण्याच्यासाठी ह्या व्यायामामुळे आपल्याला शास्त्रोक्त फायदा होणार आहे. त्याच्यामुळे तुमचं वय कितीही असू द्या, तुम्ही लहान असू द्या, प्रौढ असू द्या किंवा वयस्क असू द्या, अगदी साठ सत्तरीच्या वरचे असू द्या, तुम्हाला हा व्यायाम अतिशय चांगल्या प्रकारे सहजपणे करता येणार आहे आणि त्याचे फायदे देखील तुम्हाला नंबर एक मिळणार आहेत. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, प्रत्येक स्टेप बारकाईनं समजून घ्या. यासोबतच अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही.
मित्र हो, तुम्ही म्हणाल डॉक्टर पाय आणि हृदयाचा काय संबंध आहे? खूप जवळचा संबंध आहे. हृदय चांगलं असेल तर आपले पाय मजबूत राहतात, आपले पाय मजबूत असतील तर हृदय देखील चांगलं राहतं. त्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे आपली जिथं पिंढरी असते, ज्याला आपण पोटरी असं म्हणतो, म्हणजे गुडघ्याच्या सांध्याच्या पाठीमागच्या खालची बाजू जी आहे, जिथं आपला फुगीर भाग दिसतो, त्या भागामध्ये एक स्नायू आहे आणि त्यामध्ये प्रामुख्यानं गॅस्ट्रोनिमियस आणि सोलियस नावाचे जे स्नायू आहेत हे आपल्या शरीरातले दुसरे हृदय म्हणूनच काम करतात. त्याचं कारण असं की जेव्हा हे पोटऱ्यातले स्नायू अंकुचन पावतात तेव्हा तिथला जो अशुद्ध रक्ताचा जो प्रवाह आहे तो खूप चांगल्या प्रकारे हृदयाकडे पाठवला जातो. हृदयाकडे पाठवला की हृदयाकडून फुफ्फुसाकडे पाठवला जातो, फुफ्फुसामध्ये त्याचं शुद्धीकरण होतं आणि संपूर्ण शरीराला पुरेशा प्रमाणामध्ये शुद्ध रक्ताचा पुरवठा होण्यासाठी मदत होते. त्यामुळे या व्यायामामुळे फक्त तुमच्या पायातला आणि हृदयातलाच रक्तपुरवठा सुरळीत होणार आहे, चांगला होणार आहे असं नाही, तर संपूर्ण शरीरासाठी याचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. हा व्यायाम कधी करायचा, किती वेळ करायचा आहे, कोणी नाही करायचा आहे, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यामध्ये काही व्यायाम तुम्हाला निवांत जमिनीवरती झोपून करायचे, काही व्यायाम निवांत खुर्चीवरती बसून करायचे आणि काही व्यायाम तुम्हाला उभारल्या उभारल्या अतिशय सहजपणे करता येतील असे आहेत. सगळ्यात सुरुवातीला पाहूया खुर्चीवर निवांत बसून कुठलाही विशेष त्रास न होता, कुठलेही विशेष प्रयत्न किंवा कष्ट न घेता करता येतील असे अतिशय शास्त्रोक्त फायदेशीर व्यायाम. तर याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त दहा सोपे प्रकार सांगणार आहे. सगळ्यात पहिला प्रकार बघूयात आपण, जो खुर्चीवर बसून करायचा आहे. त्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, हा जो उजवा पाय आहे तो वर उचलायचा आहे, थोडासा किंचित तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीने करायचंय आणि त्याला अशा प्रकारे तुम्हाला काय करायचंय, गोल फिरवायचंय गोट्यातून. बघा, ह्याच्यामुळं तुमच्या ह्या खालच्या भागाच्या ज्या मांसपेशी आहेत टाचेच्या आजूबाजूच्या, त्यांना खूप चांगला स्ट्रेच मिळणार आहे. दहा वेळा करायचंय तुम्हाला सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुन्हा उलट, एक, दोन, तीन, चार. तुम्हाला जर असं अवघड वाटत असेल तर थोडंसं असं खाली सपोर्ट धरू शकता. पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हे झालं. त्याच्यानंतर विरुद्ध पाय. माझ्यासोबत दररोज हा व्हिडिओ लावून माझ्या समोर करायचंय तुम्हाला. एक, दोन, तीन, चार, खूप छान, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता विरुद्ध दिशेला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. त्यानंतर दुसरा सोपा व्यायाम प्रकार काय करायचा तुम्हाला, खुर्चीवर बसल्या बसल्याच अशा प्रकारे पाय समांतर ठेवायचे जमिनीवरती, चांगले निवांत तुम्हाला बसायचंय, हात दोन्ही गुडघ्यावर ठेवायचे आणि काय करायचंय तुम्हाला आता पंजे जमिनीवर ठेवून टाचा फक्त तुम्हाला वर उचलायचे आहेत. बघा दहा वेळा करायचंय. एक, रामकृष्ण हरी, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर एक एक पाय अशा प्रकारे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, खूप छान, सात, आठ, नऊ, दहा. गडबड करायची नाही, गोंधळ करायचा नाही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Very good. हे झालं. आता काय करायचंय तुम्हाला, एक रबरी बॉल घ्यायचा आहे जो कडक असावा जरा, आणि त्या बॉलला मधोमध पायाच्या समोर ठेवायचा आहे. मला दिसेल असं बघतोय मी, क्लोजअप मध्ये पण तुम्ही घेऊ शकता. काय करायचंय तुम्हाला, ह्या पायाच्या डाव्या पायाच्या जवळ हा इथं समोर बॉल ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर ह्या उजव्या पायाने तुम्हाला ह्या बॉलला अशा प्रकारे मागं पुढं करायचं. क्लोजअप घेऊन तुम्ही बघू शकता. हे बघा, दहा वेळा तुम्हाला हे करायचं. हे बघा, एक, दोन, दहा वेळा तुम्हाला हे करायचंय. क्लोजअप घेऊन बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता डाव्या पायानं मागं पुढं करायचा बॉल मध्यभागी घेऊन. खूप छान व्यायाम आहे, बारीक सूक्ष्म व्यायाम आहे, पण खूप चांगली मदत आपल्याला होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, थोडीशी कसरत आहे पण मजा येईल तुम्हाला. सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. Very good. आता ह्याच्यामध्येच तिसऱ्या व्यायाम प्रकारामध्येच बॉलच्या तुम्हाला काय करायचंय, उजव्या पायाखाली पंजाखाली तुम्हाला बॉल घ्यायचा आहे आणि याला मागं पुढं असं करायचंय दहा वेळा. एक, दोन, खूप छान, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. मस्त वाटेल तुम्हाला. त्याच्यानंतर डाव्या पायाला एक, दोन, तीन, खूप मजा येते. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किंवा दोन बॉल तुम्ही दोन्ही पायाच्या खाली ठेवून देखील अशा प्रकारे कसरत करू शकता. नंबर एक, छान मजा येणार आहे. एक, दोन, रामकृष्ण हरी, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. डायबेटिक न्यूरोपॅथीमध्ये खूप चांगले रिझल्ट. पायामध्ये, तळव्यामध्ये जर आग होत असेल, भगभग करत असेल, बधीरपणा येत असतील, पायाचे बोटे आखडत आखडून जात असतील, तर ह्याच्यामध्ये पायामधल्या सगळ्या स्नायूचा सूक्ष्म आणि शास्त्रोक्त व्यायाम होणार आहे आणि आपल्याला ह्याचा चांगला फायदा होणार आहे. ठीक आहे, हा झाला तिसरा सोपा व्यायाम प्रकार. आता आपल्याला काही व्यायाम प्रकार उभं राहून करायचे. बघूया चौथा व्यायाम प्रकार कसा आहे. पॉज करा. असं उभं राहून तुम्हाला अशा प्रकारे कमरेवरती हात ठेवायचे विठ्ठलासारखे, रामकृष्ण हरी म्हणायचंय आणि एक पाय तुम्हाला गुडघ्यातून अशा प्रकारे वर करायचा आहे आणि त्याच्यानंतर पूर्वस्थितीमध्ये यायचंय. सोपा आहे पण एकदम नंबर एक काम करणार आहे. एक, दोन, तीन, बॅलन्स तुमचा चांगला राहण्यासाठी मदत होणार आहे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर डावा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Very good. आता ह्याच्यामध्ये चौथ्यामध्येच काय करायचं तुम्हाला, थोडंसं अशा प्रकारे मी तुम्हाला दिसेल असं सांगतो. हे असं उभं राहायचंय आणि हा जो पाय आहे उजवा तुम्हाला इकडे असं फकवायचा आहे दहा वेळा, जेवढं शक्य होईल तेवढं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तुमचा एवढा होत असेल एवढाच करा, जास्त एवढा ताणून करायचा नाही. नऊ, दहा. त्याच्यानंतर डावा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओके, चौथा झाला. आता पाचवा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, अशा प्रकारे तुम्हाला उभं राहायचं आहे. तुम्हाला दिसेल असं मी उभा राहिलोय. तुमच्या भिंतीला तुम्हाला सपोर्ट घ्यायचा आहे, नसेल सपोर्ट घ्यायचा तर तुम्ही कमरेवर देखील हात ठेवू शकता. बघा, आणि पंजावरती तुम्हाला उभं राहायचं आहे, चवड्यावरती पायाच्या. असं दहा वेळा करायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे, इथं असणारं जे सेकंड हर्ट आहे आपलं दुसरं हृदय, ते खूप चांगलं असं आकुंचन पावेल आणि तिथं साचलेला सगळा रक्तपुरवठा पायाच्या खालच्या भागचा हृदयाकडे आणला जाईल, ते शुद्ध होईल आणि संपूर्ण शरीराला पुरेसा रक्तपुरवठा पाठवण्यासाठी मदत होईल. ह्या सगळ्याच व्यायाम प्रकारामुळे हाच नेमका फायदा होणार आहे आपल्याला. बघा, एक, दोन, तीन, चार, बघा क्लोजअप घेऊ शकता तुम्ही, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. दहा दहा वेळा, फक्त दहा दहा वेळा करायचे प्रत्येक स्टेप. सुरुवातीला जर तुम्हाला दहा वेळा नको वाटत असेल पाच वेळाच करा, पण हळूहळू ते दहा पर्यंत, पंधरा पर्यंत, वीस पर्यंत न्या. खूप चांगले फायदे तुम्हाला होतील. दिवसभर तुम्हाला ताजंतवानं फ्रेश वाटायला लागेल. हा झाला पाचवा सोपा व्यायाम प्रकार. सहावा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, अशा प्रकारे थोडंसं अंतर पायामध्ये घ्यायचंय तुम्हाला. समोर हात ठेवायचे आहेत, असे धरायचे आहेत एकमेकामध्ये, आणि जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला खाली बसण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला खुर्चीवरचा सपोर्ट घ्यायचा असेल मागं सीटला टेकण्यासाठी, तर तुम्ही खुर्चीचा देखील सपोर्ट घेऊ शकता. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, रामकृष्ण हरी माऊली, सहा, खूप छान, सात, आठ, नऊ, दहा. सोपा व्यायाम प्रकार झाला. आता सातवा, आठवा, नववा, दहावा व्यायाम प्रकार झोपून करायचा आहे. कशा प्रकारे करायचंय तुम्हाला दिसेल असं करतोय मी, झोपतोय असं मी. आता हळूहळू सावकाश, गडबड करायची अजिबात नाही. सहा व्यायाम प्रकार झाले. आता सातवा, हे अशा प्रकारे झोपलात. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुमच्या पायाचे चवडे आतमध्ये खेचायचे जेवढे शक्य होईल तेवढे, आणि त्याच्यानंतर बाहेरच्या बाजूला ताणायचे आहे. बघा, दहा वेळा करायचे हे. सातवा व्यायाम प्रकार. हे बघा, खूप चांगला ताण तुमच्या पिंडरीच्या मांसपेशीला, पोटरीच्या मांसपेशीला होणार आहे. एक, क्लोजअप घ्या, दोन, तीन, चार, शक्य तितकं बाहेरच्या बाजूला, शक्य तितक्या मधल्या मधलं बाजूला, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. खूप चांगला. तुमच्या पायातला रक्तपुरवठा मंदावल्यामुळे तुमच्या बऱ्याचदा पायाला त्वचेचे देखील आजार होतात, एक्झिमा होतो, खाज, इसबगोल होतो, सारखं खुजली होते तिथं. का अशुद्ध रक्त तिथं साठून राहतं आणि त्याच्यामुळे मग तिथं घाण पसरते आणि इन्फेक्शन होतं. त्याच्यामुळे ते देखील कमी होण्यासाठी याच्यामुळे मदत होणार आहे. टाचदुखी कमी होणार आहे, पंजेदुखी कमी होणार आहे, गोट्याचा त्रास, गुडघ्याचा, पिंढऱ्याचा त्रास कमी होणार, लक्षात ठेवा तुम्ही. हा झाला सातवा व्यायाम प्रकार. आता आठवा व्यायाम प्रकार काय करायचा तुम्हाला, पाय गुडघ्यातून दुमडून मांडीजवळ घ्यायचा आहे. एक, सोडा. दोन, तीन, चार, सोपा सोपाच आहे. पा पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर डावा पाय. एक, दोन, तीन, रामकृष्ण हरी. चार, पाच, सहा, सात, गुडघे दुखत असतील एवढंच करा, पण करा. आठ, सोडायचं नाही. नऊ, दहा. त्याच्यानंतर दोन्ही पाय एकदाच. एक, दोन, तीन, रामकृष्ण हरी. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. झाला. हा झाला आठवा व्यायाम प्रकार. नववा व्यायाम प्रकार काय आहे आता तुम्हाला काय करायचंय, गुडघे असे दुमडायचे आणि इकडे इकडे बाजूला पाडायचे, जेवढे शक्य होईल तेवढे जमिनीला टेकवायचे. दहा वेळा करायचं. एक, दोन, तीन, सीट दुखत असतील, ढोपरं दुखत असतील, कंबर दुखत असेल, पाठ दुखत असेल, ते देखील कमी होणार आहे. तीन, चार, पाच, सहा, सात, खूप छान, आठ, नऊ. बघा एवढा हलका हलका व्यायाम आहे तरी सुद्धा मला घाम आलाय. दहा, व्हेरी गुड. आणि दहावा शेवटचा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, तुम्हाला दोन्ही पाय काय करायचे, लांबवायचे. त्याच्यानंतर एक पाय तुम्हाला गुडघ्यातून दुमडून पोटावर दाबायचा आहे. दहा वेळा करायचे. एक, दोन, आरामशीर, तीन, वर दाबल्यावर दुखत असेल तर तुम्ही खाली देखील धरू शकता असं. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर डावा पाय. एक, दोन, याच्यामुळे पचनशक्ती सुधारणार आहे, गॅस निघून जाणार आहे. तीन, आतड्याच्या हालचाली वाढणार आहेत. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता दोन्ही पाय सोबत. एक, सरळ करा, दोन, सरळ करा, तीन, सरळ, चार, खूप छान, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Very good. दररोज न चुकता हा व्हिडिओ लावून माझ्या समोर माझ्या सोबत हे दहाही सोपे व्यायाम प्रकार करा. नक्कीच तुमच्या पायाच्या संबंधित कुठलाही आजार असू द्या, कुठलाही त्रास असू द्या, वय तुमचं कितीही असू द्या, वयस्क असू द्या, काही सुद्धा तुम्हाला त्याच्यावरती दुष्परिणाम होणार नाही, त्रास अजिबात होणार नाही. नंबर एक फायदा तुम्हाला याच्यामुळे होणार आहे. आता वेळ झालेली आहे सिटीच्या गाण्याची. मी सिटीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवतो. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्हाला आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्या देखील हृदयाचं पायाचं आरोग्य तंदुरुस्त राहील. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. तुम्हाला माहित आहे शेअरिंग is caring. जेव्हा मी एक व्हिडिओ करून तुमचं दुवा आशीर्वाद घेतो, जेव्हा तुम्ही हाच व्हिडिओ तुमच्या पाच दहा नातेवाईकांना पाठवता तेव्हा तुम्हाला देखील त्याचं पुण्य मिळाल्याशिवाय राहतच नाही. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेलं लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक आहे, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.